नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा Balumama, Balumama.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, आपलं नाव काय?
माझं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
आपलं नाव शिवाजी लक्ष्मण मोरे.
मोरे.
आपलं गाव मामा?
आमचं गाव मूळ आवरण.
औरनाळा. आपलं आता साधारण वय किती आहे मामा?
माझं वय 70 आहे.
70. मामा, तुमची आणि बाळूमामांची पहिल्यांदा कशी आणि कुठे भेट झाली? आणि
आमची भेट आमच्या आहे तर आजोबा होतं.
बर.
आजोबापासून आमचं वडील
मामा, तुमच्या आजोबांचं नाव काय
गुड्डू टिकलाप्पा मोरे.
आणि त्यांच्याकडून वडिलांचं?
वडिलाचं नाव लक्ष्मण गुंडू मोरे.
लक्ष्मण गुंडू मोरे.
मोरे.
हां, मग कशी ओळख झाली?
मग मामाचं जेवण घेऊन आमचं मढीत जायचं.
बर.
कुठं हमीरवाडा, सुरुपली, कुरुकुली, मेतकं, बिजरी.
बरोबर. हां हां हां.
सकाळी उठलं, सकाळ पहाटे इथनं 3ला गेलं, 7ला मामाची जायचं जेवण गेलं.
बर.
हे परा कॉलच रे हे मामा डोंगऱ्या पुढे गाव माझं इथलं येतात.
बर. हां हां
मग असं होईत होईत मग चालत दोन असं चर्चा झाली.
हां. बर.
मग सकाळी उठलं, बसायचं काय बकरी बकरी दोघं जेवायचं.
हां हां.
असं असं मामापासून आमचं वडील असं बरं जेवायचं.
बर.
जेवलं की मामा काय म्हणणार, ए थांब रे म्हणणार, आता कुठं जातोस?
हां हां हां.
मग थांबलं थांबलं की आता कामरा काय नाही.
बर. हां
मग मामा काय म्हणणार, तू कुठं जातोस रे, राहा माझ्याबरोबर.
हां. बर.
मामा आज झोपणार तंबूत. आम्हा वडिलांच्या म्हणा बाहेर ये रे, आत माझं झोप आहे.
हां हां
मग वडील आमचं जाणार जाणार नाही, ते झोपणार.
हां हां.
मग कामरा काय नाही काय नाही. त्यावेळेला थंडी लई मोठी.
बरोबर.
नांगर केलं हंड्यात तंबू इथनं सारायचं, खाली टावेल हातारायचं आणि वर कांबूर घ्यायचं, धोसा शेव कांबूर घ्यायचं, झोपायचं.
बर. हां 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 हां
मग मामा, ए मोर्या काय करणार, हाय की नाही? हाय मामा. मग बिडी पटू, बिडी पटू असा हात कापायचं.
हां. बिडी पेटव म्हणून?
हं. बामा म्हणायचं बिडी पिटू.
हां, म्हणजे तुमच्या वडिलांना सांगायचं बिडी पेटव म्हणून.
मग वडा म्हणायचं बिडी पिटू म्हणून हात कापायचं, थंडी असं कापायचं, असं करतोय रे हात तसंच बरं बरं नाही वाईट नाही काय.
हां हां. बर. हां हां हां
मग बीडी पिटलं, एक बिडी उडलं, म्हटलं एक पोरा होणार आहे म्हणून, एक पोरा होणार असं होई सारखं त्यांचं समाज चालत झालं.
हां. अरे बापरे. हां हां
मग इकडं इकडं इकडे मामायला लागलं. मग आज हे कापशीला कापशी यात्रा झाली, ते घर डॉक्टर ते होते सगळे.
हां. हां, हां.
त्यावर मंडप मोठा घातला.
बर.
मग तिथं आपा देशपांडे होता गायक, हा देशपांडे होता.
आप्पा देशपांडे. हां.
मग असं आपा देशपांडे होता.
हां.
मग मामा म्हणा, हे पोरं कुठं गेले ते?
हां.
मग मामा आहे की म्हणा.
हां.
मग मामानं आपलं खांद्याचं घोंगड काढलं, असं हातरलं, पोऱ्या झोपरे झोपरे म्हटला.
बर. बर. म्हणजे तुमच्या वडिलांना?
आणि मग आपाचं दुसऱ्या मामा म्हणतं आणि भंडारा टाकला.
आप्पा देशपांडेंना? हां, हां. हां.
टाकल्यावर पोरगा असं झालं, त्याला काय कळत नाही, 12चं पोरगा झालं झाडू करी म्हटला.
बरोबर. हां.
झाडून झाल्यावर एक वर्षाला पायऱ्यात मार आपाचे देशपांडे.
हां. अरे, म्हणजे मामांच्या यात्रेत आप्पा देशपांडे आलते, बरोबर?
हा येतात, हा आलतं गाय गाय हा हा नूतन गाय हा आलतं, हा आलतं
हा, आप्पा देशपांडे म्हणजे नूतन गंधर्व, बरोबर? त्याने आलते. त्याने आल्यावर मामाने खांद्यावरच घोंगडे घालून हंतरलं आणि त्यावर झोपायला सांगितलं.
हातरलं झोपलं. मग सरासरी भजन डोळं लाल झालं.
हां, हां.
भंडार टाकला मामा.
बर.
का पोऱ्याचं होणार मामाला माहीत होतं.
बरोबर.
म्हटल्यावर असं झाडलं पोरगं, झाडून करे म्हटला.
हां.
मग एक वर्षात पॅरिस मारला. त्याला नंतर समजलं मामा झाडून का म्हटला, याचं कारण होतं.
हां.
मग झालं असं करत करत यात्रा झाली.
बरोबर. हां. हां.
आवरणाला आलं इकडं आमच्या आलं आणि इथं बकऱ्यांना घरापाशी बसलो.
हां. हां, हां. बर.
बसल्यावर मग आमचं जुनं घर आहे, जुनं घर खोपट होतो.
हां. हां. बर. हां, हां, हां.
घर चांगलं नव्हतं, काय नव्हतं. 100 पोती धान्य पकायचं, जवारी जुनं शेंगा होत्या, जवारी ऊस आणि मिरच्या जवारी एवढ्या लांब, तंबाखू जवारी असलं पान मोठं, जवळ 50 टन हे होतं तंबाखू क्विंटल होतं, 100 क्विंटल तंबाखू होता.
हां. अरे बाप! अरे बाप! बर. हां. हां.
तंबाखू ते द्यायचं असं चाललं आमचं बरंच दिवस चाललं. त्याच्यावर मग मामा आम्हाला घर बांधायचं आहे, कुठं बांधू?
हां.
अरे इथनं कुठं मला तर कुठं बांध.
बर.
मामानं सांगितल्यावर पाय भरणी मामा कुदं मारलं, पूजा केलं, कुठं मारलं आणि पाय काढलं.
हां. हां. हां.
पाय भरणी हां हां मान मारलं तिथं खाली खाली मामाने कुदं मारले आणि पाय भरणी केली.
मामाने कुदळ मारली? अरे वा वा वा! हां. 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 हां.
केल्यावर काय कर म्हटलं आता. मग बकरी पुढं पुढं चालली. मग बकरी पुढं दिली, ते वरती गेलं पुढं.
हां.
असं गेलं गेलं भरत गेलं.
बरोबर.
मग निगापला बकरी खाली तर गेली हो.
हां. निंगापूरला.
निगापला गेली.
बर.
जाताना मग होडी सांगितलं होतं, एवढा तांब्या तांब्या घ्यायचं ह्याचा पाण्याचा आणि पिशवी तांब्या गुंड तांब्याचा हा दूध देवाचा तांब्याचा तांब्या का टोपण काढायचं, पाणी वगैरे द्यायचं.
बर. हां. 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 हाय. हां, हां. हां.
कुठं बसत ते द्यायचं. मग दोंडिक्या खात्या बोलला एक झाड आहे कसलं जांभळीचं.
हां. हां. बर.
त्या जांभळी झाडापी असली पोरं जायची, असली पोरं पोरं गेली.
हां, हां, हां. हां.
मग मामा थांबा रे म्हणला.
हां.
थांबवायचं तर गटली उतरायचं माणसाकडे थांबा रे म्हणायचं.
हां. बर. हां.
मग थांबलं ते पोरासनी इकडे आहे म्हणा, कोणा चार नाही भोकपड्या पैसे हो, पहिल्याच कुठं पैसे दोन पैसे ते पैसे दोन नाही चार नाही द्यायचं, जाऊ रे म्हणलं.
हां. हां, हां. त्यावेळेला पैसे. हां. हां. बर. हां.
तिथनं घालायचं.
हा.
आणि मामाचं कसं होतं टप्पा 1 किलोमीटर आपल्या टप्प्यात माणसाचा दिसाय पाहिजे, पुढचं शेंड्यापर्यंत शेंड बुटक्यात दिसायला पाहिजे.
हा. हम्म. बरोबर.
का दिसायला पाहिजे?
हा म्हणजे हा.
कुठं कुठं जाईल, कुठं कुठे गेला राड्याच्या इकडे म्हणा, इकडे राड्याचा कोणा घर पेटावं चाल म्हणा, चल चल तू इथं थांब, उतरून घ्यायचं त्याला घालायचं.
हा. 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 बरोबर. बरोबर.
तसं मामाचा परिचय लई होता. आणि तेव्हा कसं दादू गोळी आवडायचं, दादू गोळ दाद्या इकडे रे म्हणा, काय मामा हे कराय घोड्याचं दागा घाल, मोठ्या घोड्याला एक कंड जुनं घाल, जुनं भंडार कन्या एक कंड जुनं घालायचं.
हा. बरोबर. हा. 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 हा.
मग कोणाकडं चटणी डबा, कोणा काय कसं भांडी बिंडी घागरी द्यायचं.
हा. हम्म.
आणि पिल्ल्याची बुट्टी आमची जुनी म्हातारी
हा. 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 पिल्ल्यांची
हरा हर.
हां अरे डालगे डालगे म्हणजे त्याला डालगे.
डालगं डालगं डालगं. बर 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 बर.
मग आमच्या घरात करायचो, आमचं वडील, आमचं तुलचं, आमचं पाहुणे बी करायचं.
हा.
बकरी चालली म्हणतं काय खालतं पेटात काट्या आणायचं, बेनायचा आणि काट्या फोडायचं आणि डालिके
हा. हा. हा.
डालकी करा डालकी.
करायची, डालिके करायची आणि त्याचा आत पिल्ली घालायची, चार चार पिल्ली घालायचं.
हा. हा.
हे डालायचं ठेवलं की नाही का ह्याला ते कमुतूर जाऊन उतरायचं.
हा.
मध्ये आधी मध्ये उतरायचं नाही, खोळ करायची कशी घोंगड्याची आणि
अरे बापरे.
हो,
पोतीची घालायचं अंगावर मोठायचं गप जायचं घेऊन, काय बोलायचं नाही.
हा. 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 म्हणजे बकरी मुतली बितली तरी सगळं पिल्ली पिल्ली त्यांची.
हा पिल्ली पिल्ली होय होय मुतलं की पिल्ली गळतात काय बोलायचं नाही.
हा. अरे अरे बापरे.
ते जाऊन समुद्राला उतारायचं, ते पाटलाला बोलायचं, पुढे जाऊन सांगायचं पाटलाला संध्याकाळी जेवण घ्यायचं, पस्ता काय झालायचं, सकाळी उठून पुढच्या महिन्याला जायचं.
हा. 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 पुढच्या गाव. हा.
असं मामाचा बरंच दिवस चालला.
हा.
मग पुढे असं करत करत गेलं, निगावात गेलं गेलं, मग निगावात गेलं, परत सेकंड बकरी घेऊन यायचं वरतं.
हा. हा. हा.
मग काय झालं एकदा मामाला थकवा आला, थकवा मग चलाई ना असं तरी चला की नाही पुन्हा आवरायचं वाऱ्यात जायचं मामा, जोरात जायचं वाऱ्यात चालाय लई चालायचं, मग लोक चालून कंटाळायचे.
हा. बर. हा. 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 अरे वा. हा. बर. होय. हा.
मग काय झालं, तो लकापा पळून लक्या इकडे रे म्हणा, हां किलो चाला लक्या इकडे.
हा. लका पैलवान केरोडचं. हा. हा. हा.
मग काय पा मला घोडं जरा थकवालाय, आणतो की मामा घोडं आणतो.
हा. हा. हा.
मग आला गेला तिकडे काय बघितला, मामा झालं बकरी गेली घोडं, घोड्या बेडात लादले सगळं लादले घोड्यावर.
हा. हा. हा.
आपा घोडा आणलोय कुठे आहे रे, बघ पाठीवर असं वाकाला आणि पाठीवर मामा असं 3 किलोमीटर चालत गेला, 3 किलोमीटर चालत गेलं, मामाला घेऊन गेला.
हा. अरे 3 किलोमीटर मामा घेऊन. कोण? लकापा पैलवान, लकापा पैलवान केरोडचे.
कालापा लक्कापा पहिलवान घे लक्या तुझं उपवास कुठं फिरून म्हटला मामा.
हा. बर.
हा.
मग त्याला त्याला दिला तो जेवण, तुला जेवणाचं पहिलं एक चिमट पडणार भंडार देता, एक चिमट भंडार 8 9 8 9 10 12 कुस्त्या करा, एक नंबर कुस्त्या लकापा चांगले करतात लकापा.
हा. हा. होय होय. बरं. प्रश्न. हा.
मग असं होईल तो चालत, मग यायचं बकरी राखायचं, असं चालत त्यांचं सांगून आहे चालायचं.
हा. हा. हा.
मग याचा काय झालं, ह्याला बकरी ती आजोर बकरी ती आमचं वडील संघात होतं.
हं. बर. हा. हा.
मग तिथं बामण ह्याचा गलगेचा बामण आला.
बर. हां.
मामा जेवला मामा जातो की म्हणा, का रे मला बाळूकुंड जायचं म्हणा.
हां. हां. हां.
होय थांब रे इकडे जरा, तो कोणतरी होतं तिथं, हे इकडे मला बघा इकडे रे मला काय म्हणा, त्या करडीत काय करे बरे म्हणा, त्या डोळ्यात 3 किलो करडीत का बघणार नाही काय नाही मामा, डोळ्यात 3 किलो जर तिथे भेटा त्याचं गेला, तो गेला अनेकदा अनेक भक्त होता.
हां. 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 हां.
तो आता पंढरपूरला तो युट्यूब पाटील का कोणतरी होता तो, नाही जरा पण ते होता.
हां. हां. हां.
त्यांना म्हणला काय रे तुझं मामा पंढरपूरला चालू आहे काय, तिथं कसं चालू आहे, माझ्यावर सळगा आहे रे म्हटला.
हां. हां.
हाय म्हटल्यावर तो काय केला, हे चार घे रे आणि चंद्रबाग जा आंघोळ कर आणि दर्शन घे आणि हे बाळूमामाचं पैसे मग सांग नदीला ठेव, नदी सोडा नाही म्हटला.
हं. हां. हां. हां.
काय झालं मग मामांचं काय सांगितलं, लाल ह्याला तो जयराम पाटला, जयराम पाटील तर जरा येऊन बाहेर बघ, पाय पड पांडुरच्या वर शिखरा पाय, शिखरा पाय Balumama वर शिखरा होता.
हां. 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 अरे वा! हां.
मग झालं असं होई त्यांचं चालत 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 नाही तर काय झालं असं असंच निंगा पडला.
हां.
काय एक मोठी यात्रा तरी कारंडीची कुठं तिरुपती बालाजी.
हां. बरं.
मग Balumama झोपलं तर आमचं वडील बसलं सगळे, ते म्हणला स्वामीला म्हणला स्वामी स्वामी मग मामा आमच्या गावची यात्रा चालल्या कुठं याला तिरुपती बालाजी तिकडे बाहेर मी चाललो.
हां. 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 बरं.
हे कशात जातो रे माझी सगळं आहे की म्हणा. तो स्वामी ऐकला सगळं आणि थांब देवाला मारला मामा, तू गेला गावात जाऊन झोपला.
हां. हां.
सकाळून आला आणि आला आला म्हणला काय रे झालीस आता मामा नको म्हटला, मी कसं जाऊ म्हणला.
हां. हां, हां.
थांब रे म्हणला, आंघोळ कर विहिरीत.
हां. हां.
तो स्वामी आंघोळ केला, मी सांगतो तो डोळ उघड.
हां.
मग आंघोळ केला, हात धुवून चोपा वर हात धुवून मग मागणं डोळ उघड, तिरुपती बालाजी तुझ्या घरात दिसलं, दाक्षेतात दिसलं, पाय पडला.
हां. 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 अरे वाह! हां.
लक्या स्वामी पुन्हा सांगू रे नाडीचं मला मला झोपू दे ना, लोक झोपू दे मला.
<laughs> होय.
मग त्याला दाखवलं. आणि एकटा काय केला, वर शंकर रात्री अवतार 12 वाजता शंकर दर्शन असा पाय पडला माझ्या होता. मग तो शेकडे साईडला झोपलं तर मामा असं झोपलं ते असं झोपला का इकडे म्हणा काय तर मामा रात्री काय झालं काय रे, तर ही म्हणाला शंकर पार्वती माझ्या भेटेला तर काय रे काय सांगला म्हणून आणि म्हणा आगाला होतोस कोणाला ते झालं.
हां. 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 हां.
देव माझा Balumama.